माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput टीचर आहे. पराक्रमाची जान आहे, भारताची शान आहे. पराक्रमाची जान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आपला प्राण आहे, तिरंगा आपला प्राण आहे. स्वातंत्र्याचा दिवस आहे, भारताच्या विजयाचा. स्वातंत्र्याचा दिवस आहे, भारताच्या विजयाचा. गर्व आहे मला मी भारतीय असल्याचा, गर्व आहे मला मी भारतीय असल्याचा. मित्रांनो, आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून आझाद झालो आहोत, स्वातंत्र्य झालो आहोत. याला कारण ज्यांनी आपल्या देशासाठी संपूर्ण आयुष्य वेचले, कारावासाची शिक्षा भोगली, एवढेच नव्हे तर ते हसत हसत ते फासावर देखील चढले. अशा या भारताच्या महान हुतात्म्यांचे किती स्मरण करावे तितकी कमीच आहे. आपण त्यांची कोणतीही किंमत ठरवू शकत नाही. त्यांनी दिलेले बलिदान हे खूप अमूल्य आहे, पण त्यांनी दिलेल्या बलिदानाचे आपण स्मरण नक्कीच करू शकतो. आजच्या आपल्या युवा पिढीने त्यांच्याकडून प्रेरणा घेत देशाच्या बेरोजगारी, भ्रष्टाचाराचे गुन्हे जागोजागी घडत आहेत. याला कायमचा आळा बसवण्यासाठी आवाज उठवणे गरजेचे आहे. मी मुलगा अथवा मुलगी असा भेद मानला जातो, असा विचार केला जातो. समाज असा विचार समाजातील शंभर टक्का टक्के लोकांनी केला पाहिजे. असे प्रत्यक्ष घडत आहे का? जातीभेद, मतभेद, नीतिभेद या पलीकडे जाऊन माणुसकी हाच माझा खरा धर्म. वाहतुकीचे नियमाचे पालन मी तर करेलच, पण माझ्यासोबत इतरांना देखील करायला लावेल. पण असे प्रत्यक्ष घडत आहे का? जोपर्यंत सामाजिक बदल घडणार नाही तोपर्यंत सामाजिक जबाबदारीची जाणीव राहणार नाही. आजच्या विज्ञान युगात वावरत असताना काही अविचारी लोक वंशाला दिवाच हवा, मुलगाच हवा म्हणून स्त्रियांच्या अर्भकाचे जन्माला येण्यापूर्वीच हत्या करतात. अशा अशा अविचारी लोकांना व डॉक्टरांना देखील कठोर शिक्षा झालीच पाहिजे. शहराप्रमाणे व ग्रामीण भागात देखील महिला असुरक्षित आहेत. दिनबेदिन छेडछाड वाढत चालली आहे. अशा आरोपींना देखील कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मला वाईट या ही हे परीक्षा एकट्याने सोडवता येत नाही, यासाठी सर्वांनी येऊन संघर्ष केला पाहिजे. मला वाईट तर या गोष्टीचे वाटते, आजचे वाहन चालक वाहन चालवताना कानामध्ये हेडफोन घालून ठेवतात आणि ते आपल्या धरतीलाच उडवतात. त्यांना काय माहीत आपल्या धरतीचे इंच इंच मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. मला वाईट तर या गोष्टीचे वाटते, आजचे नौजवान ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे, राष्ट्रनिर्मितीची जबाबदारी आहे, अशा आकांक्षाची बांधून ठेवण्याची, आणि हेच नौजवान.
वाहत चालले आहे मोबाईल व दारूमध्ये गुंतून. यांच्यामुळे आपले राष्ट्रनिर्मितीचे स्वप्न कसे पूर्ण होणार? सैन्यात भरती होऊन वीर सैनिक होणे म्हणजे देशभक्ती नाही. सैन्यात भरती होऊन वीर सैनिक होणे म्हणजे देशभक्ती नाही. आझादीनंतर त्याचा अर्थच बदलतो. देशभक्ती म्हणजे बेमानीला बाजूला ठेवून इमानदारीने काम करावे. वक्तृत्व इमान म्हणजे देशभक्ती. देशभक्ती म्हणजे एका गरीब माणसाला व म्हाताऱ्या लोकांना गोळ्या औषधी टायमावर देणे म्हणजे देशभक्ती म्हणजे देशभक्ती. आपण राष्ट्र राष्ट्रनिर्मितीसाठी खूप काही करू शकतो. का बरं नाही? रक्तदान देऊन आपण आपण एका भल्या माणसाचा जीव वाचवू शकतो. का बरं नाही? आपण एक झाड लावून पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. का बरं नाही? आपण कचरा इकडे तिकडे न टाकता देशाच्या स्वच्छतेची काळजी घेऊ शकतो. मी नाही म्हणत आपला देश एक नंबरचा देश आहे. मी नाही म्हणत आपला देश एक नंबरचा देश आहे, पण मी हे नक्की म्हणणार, आपल्या आपल्यात जी ताकद आहे, आपल्यात जी जिद्द आहे, याला पाहून एक ना एक दिवस आप, आपला देश एक नंबरचा देश राहील. पण मी हे नक्की म्हणणार, आपले सैनिक दुस-, दुसऱ्या देशा दुसऱ्या दुसऱ्या जगांपैकी एक नंबरचे सैनिक आहेत. आपले सैनिक देशाचे आत्मा आहे, आत्मा. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की ना देशाचा ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, फक्त आपले भारतीय शूर वीर फक्त आणि फक्त देशासाठी लढले. आपले भारतीय शूरवीर फक्त आणि फक्त देशासाठी लढले. शेवटी जाता जाता अजून एक म्हणेन की मी याच तारखेला, याच टायमाला, याच वेळेला मी तुम याच मातीवर, याच स्टे-, या स्टेजवर तु-, मी तुमच्या स-, मी तुमच्या समोर भाषण करायला मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. बोला स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.